घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. भारत देश राष्ट्रीय सुरक्षिततेच्या अनुषंगाने अंतर्गत आणि बाह्य बाजूने मजबूत आहे. भारतीय सेना जगातील उत्तम सेनेपैकी एक असून भूजल व वायू अशा कोणत्याही मार्गाने होणाऱ्या हल्ल्यास प्रतिकार करण्यास सैन्यदल सक्षम आहे, असे गौरव उद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. समर्थ भारत सक्षम सेना या प्रेरक संकल्पनेअंतर्गत दक्षिण कमांडच्या वतीने Royal Western India Turf Club येथे आयोजित नो युअर आर्मी मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार मेधा कुलकर्णी, आमदार सुनील कांबळे, दक्षिण कमांडचे Army Commander Lieutenant General Dheeraj Seth, police आयुक्त अमितेश कुमार, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, राज्य राखीव पोलीस दलाच्या सम समावेशक आंचल दलाल, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट जनरल सतीश हंगे, माजी राज्यमंत्री दिलीप कांबळे, माजी आमदार विलास लांडे आदी उपस्थित होते. श्री फडणवीस म्हणाले, या मेळाव्यात भारतीय सैन्यदलाच्या क्षमता आणि संरक्षण क्षेत्रात चाललेल्या स्टार्टअप आणि नवोन्मेषाचे सुरू असलेले प्रचंड काम पाहायला मिळत आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून नागरिकांना भारतीय सैनिकांशी संवाद साधता येणार आहे. शिवाय युवकांना भारतीय सैन्यदलात भरती होण्याच्या दृष्टीने प्रेरणा मिळणार आहे. भारत देशाने संरक्षण क्षेत्रात सुरक्षिततेच्या दृष्टीनं निर्माण केलेल्या विविध अत्याधुनिक उपकरणांची माहिती देणारे प्रदर्शन आयोजित केल्याबद्दल मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी भारतीय सैन्यदलाचे अभिनंदन केले. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीने भारतीय सैन्यदलाचे साहस, शौर्याचे, क्षमतेचे प्रदर्शन दर्शन घडविणाऱ्या छायाचित्राचे बहुमाध्यम प्रदर्शनास भेट देऊन माहिती जाणून घेतली. तसेच परिसरातील विविध संरक्षण विषयक अत्याधुनिक शस्त्रे, रणगाडे, उपकरणांची पाहिती पाहणी करून माहिती घेतली. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, साथ मराठी न्यूज.